महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी उद्योजक सुयश खानापुरे यांची निवड करण्यात आली.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती जन्मोत्सव महामंडळाची नियोजन बैठक आणि पदाधिकाऱ्यांची निवड बाळीवेस इथं ट्रस्टी अध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यंदाच्या वर्षी उत्सव अध्यक्षपदी बांधकाम क्षेत्रातील नामवंत उद्योजक सुयश खानापुरे यांची, तर उपाध्यक्षपदी शैलेश वाडकर, सिद्धारूढ हिटनळ्ळी, समर्थ बिराजदार, अक्षय अंजिखाने यांची एकमतानं निवड करण्यात आली. यावेळी श्री सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, प्रशांत बाबर, सागर हिरेहब्बू, निखिल थोबडे, मल्लू पाटील, गणेश साखरे, प्रवीण दर्गो पाटील, अमित रोडगे, कपिल कावळे, शिवराज विभूते, माजी उत्सवाध्यक्ष सिद्धार्थ साल्लक्की यांची प्रमुख उपस्थिती होती. गतवर्षी मध्यवर्ती महामंडळात सहभागी होऊन जयंती उत्सव यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल सर्व मंडळांचा सन्मानचिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ट्रस्टी शिवराज झुंजे यांनी, तर आभार प्रदर्शन विरेश उंबरजे यांनी केलं. यंदा जास्तीत जास्त मंडळांनी सहभागी होऊन महात्मा बसवेश्वर जयंती शांततेत आणि समाजोपयोगी उपक्रमांनी घरावर भगवे झेंडे लावून साजरी करावी असं आवाहन उत्सवाध्यक्ष सुयश खानापुरे यांनी केलं.
मध्ये अध्यक्षपदी म्हणून मला निवड दिल निवडले, त्याचीच मोठी जबाबदारी दिली, ते जबाबदारी व्यवस्थित पार पाडेल असं मी विश्वास देतोय. Thank you.
ह्यावेळेस.
सर्व समा समाज बांधवांना मी एक विनंती व आवाहन करतो की आपल्या घरात घरावर झेंडे लावून व आपले धार्मिक जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात आपण साजरा करू व सर्व मंडळांना आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात ते उत्सव साजरे व्हावे.
इतर नूतन पदाधिकारी याप्रमाणे: सचिव आकाश करपे, सहसचिव अभि कुलकर्णी, कार्याध्यक्ष बसवराज कडगंची, सहकार्याध्यक्ष शुभम हंसनाळे, कोषाध्यक्ष शरद गुमटे, सहकोषाध्यक्ष आदित्य म्हमाणे, मिरवणूक प्रमुख संभाजी अडगुळे, ऋषिकेश हिंगमिरे, विनायक घंटे, प्रसिद्धी प्रमुख रोहित इटगे, प्रणव पोद्दार, चंदन पाच्छापुरे, सागर आवजे, पालखी प्रमुख सोमनाथ आवजे, मल्लू कलशेट्टी, पूजा प्रमुख सोमनाथ सोमा हिरेमठ, मल्लीनाथ स्वामी यांची निवड करण्यात आली.